भाऊ.
आम्ही आज आदिवासी वेशात येऊन तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की हे अप्पर तहसील मोहोळला जे मंजूर झालेलं आहे ती लवकरात लवकर कॅन्सल, अनगरला मंजूर झालेला आहे, ती कॅन्सल करून मोहोळकरांवर विनाकारण कुठला तर अन्याय लादून मोहोळची जसं हे आदिवासी वेशात येण्याचं कारण जर तुम्ही असे जर सगळे महत्त्वाचे कार्यालय अनगरला नेणार असाल तर खरेच मोहोळकरांवर कुठं तर जंगलात जाऊन असे राहण्याची वेळ येईल. त्यामुळं मी नागरिकांना एक सांगण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी या आदिवासी वेशात येऊन तहसीलदार साहेबांना निरीक्षण निवेदन देतो आहे. तरी आमची तहसीलदार साहेबांनी सरकारला कळवून मागणी आमची मान्य करावी ही विनंती.
या विचारसरणीचा आणि हा जो काही सगळा प्रयत्न आहे त्याचा मी पहिल्यांदा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. गेले काही दिवस झालं हे आंदोलन तुम्ही सर्वांनी सुरू केलेलं आहात, त्याला चांगलीच आता तीव्रता आलेली आहे. आणि ही जी मंडळी आहे ती आता या तालुक्याच्या विरोधात काम करायला लागली, लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सोयीचे निर्णय घ्यायचे असतात, पण हा प्रकार जो चाललेला आहे त्याचा अनुभव आम्ही भीमा परिवार गेले काही वर्ष झाला आता घेत आलेलो आहे. आणि हा फक्त आणि फक्त हा कारस्थान लोकांवर दबाव कसा ठेवता येईल यासाठी चाललेला आहे. आणि हे त्यांचं जे काही कारस्थान आहे ते आपल्याला अजिबात यशस्वी होऊन द्यायचं नाही आहे. यासाठी तुमचा लढा फार मोठा आहे, तुमचा प्रयत्न फार जोरदार चालू आहे, त्याबद्दल खरं तर तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला फार फार शुभेच्छा देतो. आपण आज जर बघितला तर सर्व नेते मंडळी मोहोळमध्ये या आंदोलनात सहभागी होत आहेत. चांगली वज्रमूठ या ठिकाणी या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांचा सहभाग घेऊन या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि मला खरंच विशेष वाटते, कारण तुम्ही जर बघितला की जो स्थगितीचा निर्णय आल्यानंतर खरं तर या नेते मंडळींनी जरासं निवांत घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी उलट करत त्या ठिकाणी मुंबईमध्ये कुठं तर ह्या मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या विरोधात एक मोठं त्या ठिकाणी अपप्रचार त्या ठिकाणी चालू केलेला आहे.
आणि हे आपल्याला कोणत्याही परिस्थितीत रोखून खाली पाडायचं आहे. तुम्ही जो आज इथं संघर्ष करताय त्याच पद्धतीनं इकडे मुंबईचा संघर्ष सुद्धा महत्त्वाचा आहे. चरणदादा सांगू शकतो, तिथं सुद्धा लढा द्यायला लागणार आहे. मुख्यमंत्री साहेब, दोन्ही पण उपमुख्यमंत्री साहेब हे आपल्याला त्या ठिकाणी न्याय देतील ही मला खात्री आहे. हे काय मोहोळ बचाव संघर्ष समिती त्या ठिकाणी तयार झालेली आहे, त्यांना मी भीमा परिवाराच्या वतीनं आणि संपूर्ण संचालक मंडळाच्या वतीनं त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
प्रामुख्याने राहून गेली. आंदोलनात आम्ही जे सगळे सर्वपक्षीय नेते आहेत सगळ्या नेत्यांची नावं घेतली, पण एक खारीचा वाटा म्हणून हे राहून गेलं. आमच्या एका कार्यकर्त्यांना आता सुचवलं की आम्ही तुम्हाला आव्हान केलं, इकडच्या पंढरपूर भागातल्या 17 गावातल्या लोकांनी सुद्धा ह्याला हे द्यावं. तुम्ही दिलंय त्याला समर्थन, पूर्ण भीमा परिवारानं समर्थन दिलंय आहे, पण काय गोष्टी लोकांना माहिती होत नसतात. पण मला खारीचा म्हणता येणार ना, खारीचा वाटा म्हटलं तर ठीक आहे, पण तो खारीचा वाटा मला स्वतःला तरी 42 वर्षाच्या माझ्या राजकीय आयुष्यात, सामाजिक आयुष्यात तो मला सिंहाचा वाटा वाटला. कोणतरी म्हणतंय मग सरपंच म्हणले सिंहाचं काळीज आणि वाघाचं काळीज, कशाचं काळीज. पण तुमच्या भागातील कुळूची रहिवासी असलेली ती पंचायत समिती सदस्य, काय नाव त्या पाहिजे, मुबिना पठाण का काय, मुलानी, त्या बाईचं नाव म्हणजे त्या ताईंचं नाव मी ऐकून होतो, माझा जास्ती संपर्क नव्हता. बाकीच्या सगळ्यांना होता, ती चरण असतील, बाळासाहेबांचं कोणाचं कोणाचं होता. त्या दिवशी आम्ही आमच्या बैठकीला प्रति बैठक म्हणून तहसील आपल्या रेस्ट हाऊसवर त्यांनी बैठक लावली होती त्या लोकांनी, आणि आम्ही सर्वजण मिळून ती बैठक इथं आम्ही होऊ देणार नाही म्हणून शिवाजी चौकात आम्ही सर्वजण जमलो होतो. 200-400 लोकांचा मॉब जमला होता, संघर्ष होण्याची शक्यता होती, परंतु त्या बैठकीला ते नेते न आल्यामुळं तो विरोध आमचा थांबला. आणि त्या दिवशी एका पुरुषाच्या हाताहून धाडस होणार नाही एवढं धाडस करून मुबिना मुलाने आम्हाला तिथनं कळलं, पत्रकारांनी सांगितलं होतं काय तर गोंधळ चाललाय, काय चाललंय चौकीच्या, तर मुबिनाने या मुलांनी तिथं जाऊन त्यांनी तिथं जा विचारला, मला भाषण करायचं आहे. आणि तसल्या त्यांच्या बैठकीमध्ये त्या कळपामध्ये, कशाचा कळप, मेंढराचा कळप, तिथं जाऊन त्या महिलेला तिथं तीव्र विरोध केला आणि पोलीस आली, तिला कुणाचा तिथं एवढ्या महिला त्यांच्या होत्या, पुरुष होत्या, कोणाला तिला हात लावायची बोलायची ताप झाली नाही. तिच्या त्या धाडसाबद्दल माझं तिला एक माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्या कौतुकाबद्दल, तिच्या धाडसाबद्दल आपण टाळ्या वाजवून दिलं. आपण सर्व.
मोठ्या माणसाचं कौतुक होतं या आंदोलनात, पण सर्वसामान्य आणि तिथं सुद्धा भैयासाहेब, तिथं मुंबईत आम्ही सर्वजण होतो ना, चरण होता, बाळासाहेब, सगळेच होते आम्ही. एकदा भेट झाली आमची मुख्यमंत्री, दुसऱ्यांदा भेट होताना एवढी मोठी गर्दी, पण शेवटी मी तिला म्हणलं की नाही आता काय नाही, म्हणलं तूच घुस. सर्व सुरुवातीला तिनं दरवाजा ढकलून घुसल्यानंतर आम्हाला तिथं सर्वांना पुढे जायची वेळ मिळाली. म्हणजे असं तिचं सुद्धा कार्यकर्तृत्व आहे. लहान म्हणून आपण त्याची गणना करत नाही, ते काहीतरी वेगळ्या पद्धतीने बघतो. पण ते आणि आता एक आठवड्यात येऊन गबज नाही, आता सुद्धा ती आमच्याबरोबर पुन्हा येऊन धडकली होती. म्हणजे तिचं कौतुक करणं हे सुद्धा माझं कर्तव्य समजून मी तिला माझ्या शुभेच्छा देतो. जय हिंद.